भाग चौथा. काय हे दादू, सगळा मूड ऑफ केलास. इकडे प्रेम आणि अंजली आपल्या घरी शाळेतून येताच अंजली प्रेमला चिडून बोलते. अगं मी काय केलंय, तू का चिडतेस एवढी माझ्यावर? तो सर्व माहीत असूनही त्याला काहीच माहीत नसल्यासारखं बोलत होता. काय केलं? अरे माकड्या, तू हातात असलेली तुझी ट्रॉफी परत त्या ॲटिट्यूडवाल्या राधेला का दिलीस? चांगलाच हाती आलेला चान्स सोडला. आता ती कशी देईल उद्या तुला किस? अंजली वैतागून त्याला मारतच म्हणते. अगं हो हो अंजली, लागतोय मशे तुझा हात, पूर्वीसारखा आता कोमल थोडीच आहे. तो मार चुकवत बोलतो. तसंही तुला कोणी सांगितलं की ती? बोलताना प्रेम आधी घरातल्यांचा अंदाज घेतो की राधा मला या डाव्या गालाला बोट करत किस करणार नाही म्हणून. तो डोळा मारत विचारतो, तू काय मगाशी स्वप्नात हरवलं होता का तुझ्या? ती त्याच्याकडे डोळे फिरवून बोलते, पण तो मात्र गोंधळतो. अरे गाढवा, मगाशी तू तिला सगळ्यांसमोर डिक्लेअर नाही का केलं की ती जिंकली म्हणून या स्पर्धेत, आणि तू तिला ही ट्रॉफी दिलीस? ती त्याला स्मृतिभ्रंश झालाय असं समजून सांगते. अगं हो, मला आठवते ते सर्व, पण त्यावर तुला तिचं बोलणं आठवत नाही का? तो तिलाच डाफरत म्हणतो. तिने ही ट्रॉफी ॲक्सेप्ट केली आहे हे तेही आम्ही शेअर करतोय एकाच नंबरसाठी, म्हणजे मी ही जिंकलोय असं तिने मान्य केलंय बुद्धू. तो आता जे घडलं त्याचं स्पष्टीकरण देतो. त्याचं असं झालं होतं की हात तर मागे पळून तिची लेस सोडून तिला पळायला लावतो, पण ती नकार देते आणि तिथंच परीक्षकांसमोर ती तो जिंकल्याचं कबूलही करते. पण यावर प्रेम सहमत नव्हता. उलट तोच म्हणाला की तिच्यासोबत असं झालं नसतं तर आम्ही एका लेवललाच असतो, त्यामुळे ही ट्रॉफी शेअर करतो. यावर आता जास्त कचकच नको म्हणून तीही हे मान्य करते. जाताना मात्र तो ती ट्रॉफी तिलाच देऊ करतो की तुझ्याकडे राहिली काय, माझ्याकडे राहिली काय, सेमच. पण आता परत कन्फ्युजन होतं सगळ्यांसाठी पैजेचं. त्यावेळी तो क्लिअर करतो की आपल्या वर्गात की तो तिच्यासमोर नाक घासेल तर तिने किस करावी, फिटम फाट. हे तिला मान्य नव्हतं करायचं, पण परत स्नेहानेच परस्पर माती खाऊन होकार देऊन बसली होती आणि तिलाही चुपचाप मान्य करावं लागलं होतं. पण हे सर्व त्यांच्या वर्गात झाल्याने अंजलीला माहिती नव्हतं. हो पण माझे यडचाप दादू, तुम्ही तर ट्रॉफी तिला देऊ केली आहे जी मेन होती, तुम्ही घरात दाखवणार होता. अंजली यावेळी डोक्यावर टपली मारत ती त्याला बोलत होती. तुझं चाललंय काय? अगं टोनगे, खरंच तुझ्या हातापेक्षा राधाचा हात अजूनही मऊ वाटतो मला. तो आपल्या हाताकडे पाहत ट्रॉफी देताना झालेला स्पर्श आठवून खुदकन हसत तो तिला म्हणतो, चिडवतो. अच्छा, माझा हात तुम्हाला दादू आता दगड वाटतो ना? थांबा सांगते, म्हणत ती मारायला लागते. मी असं कुठं म्हटले म्हणत तोही तिचा मार चुकवण्यासाठी घरभर पळायला लागतो.
अँजी जरा दमाने, घरी आहात आता तुम्ही. तोच मोबाईलवर कुणाशी तरी बोलत येत असलेला एक आरती दिदीच्या वयाच्या मुलाला अंजली धडकते. तसे तो मुलगा तिला रागावतो. उप्स. ती जागीच थांबते आणि तोंडावर हात ठेवते. सॉरी भैया, पण सर्व गलती या दादूची आहे. हा मला मगापासून टोनगा काय दगड काय असं काय काय म्हणतोय. ती लगेच साळसूदपणाचं नाटक करत बोलते, कारण समोरच उभा असलेला प्रेम वाकुल्या जे दाखवत होता. प्रेम? तसा तो मुलगा प्रेमचा कान पकडतात. त्या आपल्या लिटिल सिस्टर आहेत ना, आणि तुम्ही त्यांना असे परेशान करत आहात. तो मुलगा प्रेमला ओरडत म्हणतो. भैयाची चमची, एक वर्ष फक्त ही लहान आहे माझ्या, पण लहान लहान म्हणून हिचाच हा माझा सख्खा भैया असून जास्त लाड करतो. प्रेम मनातल्या मनात बोलत वाकडतोंड करतो. भैया ते बघा, दादू तुम्हाला मनातल्या मनात शिव्या देतोय. जे नेमकं अंजलीनं पाहिलं आणि तिने अजून बोंब ठोकली. अंजली! तोच मागून एक कडक आवाज आला आणि तिने आपल्या तोंडावर हात ठेवला. किती वेळा तुला सांगितलंय की घरात असं दंग करत जाऊ नका. आता तुम्ही लहान राहिल्या नाहीत, जा अभ्यास करा. छोटी मा. तो मुलगा पटकन प्रेमचा पकडलेला कान सोडतो आणि वाकून त्यांना नमस्कार करतो. पण ती बाई त्याला मध्येच हात दाखवून थांबायला सांगतात. राहुल, आता त्या मोठ्या झाल्या आहेत आणि चूक त्यांची होती. त्या आपल्या दादूला मगापासून चिडवत होत्या हे आम्हीही पाहिलं होतं. सो तुम्ही त्या लहान आहेत लहान आहेत म्हणून डोक्यावर घेऊ नका. उगीच या लाडापायी आमचं जगणं हराम करेल, छोटी मा म्हणाल्या. कोण जगणं हराम करेल आपलं छोटू बहुराणी? तोच गोड सुमधुर आवाज येतो दारात आणि बडी मा म्हणत अंजली त्यांना जाऊन मिठी मारते. अगं हो, आज परत मा रागवल्या वाटतं आमच्या या गोडुल्या सोनपरीला. त्या तिच्या हनुवटीला धरत प्रेमाने हळूच तिच्या कानात म्हणतात. हं, ती तोंड वाकडं करत म्हणते. अजून काय येते तिला मला ओरडण्याशिवाय? मला तर वाटतं कधी कधी बडीमा तूच माझी मा आहेस आणि ती बया दादूची मा आहे. कायम फक्त त्याचाच लाड करत असते. ती गोड तक्रार करत म्हणते. ऑ, बडीमा पाऊट करत म्हणतात. त्यांना तर हसायला हसायला येत असतं तिच्या तक्रारीचं. पण आपण ना आता तसंच मानू. तशीही मी तुझी बडीमा म्हणजे माच आहे की नाही? त्या तिची समजूत काढत म्हणतात. ओ शेंडफळ, आता बडीमाकडून लाडप्यार झाला असेल तर जावा आणि आमच्यासाठी पाणी आणा. प्रेम तिला चिडवत म्हणतो. बघितलं बडीमा, हा दादू कसा मला ऑर्डर देतो. मी लहान आहे ना म्हणून. ती खोटं खोटं आलेले अश्रू पुसत परत एकदा कंप्लेंट करत बडीमाला सांगते. प्रेम, तोच मागून असलेली एक व्यक्ती बोलतात. बडे पापा म्हणत ती त्यांना चिटकते. झालं, आता या शेंडेफिळेची एक टीम तयार झाली. प्रेम मनात थोडं चिडून पण हसून बोलतो, जी बडे पापा म्हणत तोही जातो आणि त्यांच्या पाया पडतो. राहुल भैया जे मागे इतका वेळ उभे होते तेही बडी मा आणि बडे पापा म्हणत आशीर्वाद घेतात. तर बडी मा व छोटी मा पटकन आपल्या साडीचा घुंगट ओढतात. प्रेम, तुला किती वेळा सांगितलं आहे, सोनपरी तुझी लहान बहीण आहे, तिला कसल्याही ऑर्डर देत जाऊ नकोस म्हणून. आणि हे काय नवीन पाहतोय, तू तिला पाणी आणायला का सांगत होता? तुला किचन घर आपलं माहीत नाही की तुला हात दिले नाहीत देवाने? ते त्याला आणि तिला आपल्याजवळ कवटाळून प्रेमला रागवत बोलत होते. जी बडे पापा, तो हिरमुसून म्हणतो, पण त्याचबरोबर ती वाकुल्या दाखवत होती. तू थांब ग, तुझी आत्ता टीम म्हणून तुझी मजा आहे. माझ्या टीममधला एकच असा मेंबर आहे की या सर्वांवर भारी पडेल, हो की नाही छोटी मा? प्रेम बडे पापाच्या मिठीतून बाजूला सरकत म्हणतो. हो ना, नेमक्या कालच बासा अमरनाथ यात्रेला गेल्यात तुमच्या छोटे पापांबरोबर, नाहीतर आत्तापर्यंत त्यांनी हिचे कान पकडले असते, छोटी मा म्हणतात. बडे पापा आणि बडी मा मात्र ह्या तिघांची गोड तिखट भांडणे पाहून गालात हसत एन्जॉय करत असतात. छोटी बहुराणी, आप भी इनके साथ छोटी हो रही हो, बडी माँ हसून म्हणतात. जी माफी असावी दीदी, पर आप ही देखो ना, ये चुटकी कितनी चुलबुली हो चुकी है अब. ऐसे ही बर्ताव करेगी तो आगे ससुराल में जाकर हमें ही ताने मारेंगे वो लोग, त्या डोळ्यात पाणी आणून म्हणतात. तर ही आहे आपल्या प्रेमची, याने की आपल्या हिरो प्रेमची फॅमिली. ओळख करून घेऊया. या घरात सर्वात मोठे आहेत यशोदा रामलाल शर्मा, त्यांना बा म्हणतात. यशोदा रामलाल शर्मा बा, कपिल रामलाल शर्मा प्रेमचे बाबा बडे पापा, सपना कपिल शर्मा प्रेमची आई बडी मा, राहुल कपिल शर्मा प्रेमचा मोठा भाऊ, प्रेम कपिल शर्मा कथेचा नायक, सुनीता रामलाल शर्मा प्रेमचे छोटे पापा, सुनील रामलाल शर्मा प्रेमचे छोटे पापा यानी की काका, रूपवती सुनील शर्मा प्रेमची छोटी मा, अंजली सुनील शर्मा प्रेमची बहीण. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.